अनिल परब यांनी स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांशी केली आहे आरोप त्यांच्यावर केला जातोय सत्ताधाऱ्याकडून परब यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते आमदार संजय गायकवाड यांनी देखील अनिल परब यांच्यावर सडकुंटीका केली त्या अनिल परबांची लायकी नाहीये छत्रपती संभाजी महाराजांशी तुलना करायची संभर यांचं शौर्य समर यांचा परकवार त्यांची धर्मनिष्ठा त्यांची स्वराज्याची निष्ठा हे जर सगळं पाहिलं तर हा परब लागतो कुठं त्याच्यामध्ये आणि म्हणून अशा एखाद्या फड आमदाराने स्वतःची तुलना एखाद्या छत्रपती करावं हे त्याच्या बौद्धिक दिवाळखोरीचं लक्षण आहे हे सगळी सिरियल सुरू झाली आहेत महापुरुषांच्या विटंबना करणारी त्यांना नाव ठेवणारी महाराष्ट्रामध्ये ही स्वतःला प्रसिद्ध मिळवण्याकरता हे एक प्रकारची त्याला काय म्हणतो साखळी सुरू झालेली आहे बेशरम लोक आहेत नालायक लोक आहेत हे जयकुमार गोरेंचं प्रकरण आठ वर्षापूर्वीच कोर्टामध्ये संपलेलं आहे कोर्टाने त्याचं साहित्य डिस्ट्रॉय करायचं सांगितलेलं आहे आणि अशा प्रकारे जे विषय संपलेलं आहे त्याला त्या ते विषयावर एखाद्या मंत्र्याचं चारित्र्य हरण करून त्याला बदनाम करून राजीनामा मागणं हे तर मूर्खपणाचंच लक्षण आहे तुम्ही काही विचार करत नाही एखादा लोकप्रतिनिधी किती कष्ट करून या भवनापर्यंत पोचतो एक पदार्थ राज्याची जबाबदारी घेतो आणि तुम्ही उठली जिपकी लावली त्याला काही आरोप करायचे आणि त्याचा विषय बरबाद करायचं हे बरोबर नाही